नमस्कार. आज अनंत चतुर्दशी व्रत म्हणजे नक्की काय ते जाणून घेऊ. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची आराधना केली जाते. याची सुरुवात त्रेतायुगामध्ये झाली, ज्यावेळी पांडव 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगत होते. त्यावेळी त्यांचे ते दुःख पाहून भगवान विष्णूंनी त्यांना दुःख निवारणाकरता अनंत चतुर्दशी व्रताची माहिती सांगितली आणि ह्या व्रताच्याच प्रभावाने त्यांचे सर्व दुःख दूर झाले, त्यांचे गेलेले संपूर्ण ऐश्वर त्यांना पुन्हा प्राप्त झाले, त्यांचे राज्य त्यांना पुन्हा मिळाले. असे हे अनंत म्हणजे कधी न संपणारा, कधी न मावळणारा असा प्रचंड आणि चतुर्दशी म्हणजेच चैतन्यरूपी शक्ती. या व्रताकरता 14 गाठी बांधून एक अनंत धागा तयार केला जातो, ज्याची पूजा केल्यानंतर तो हातावर बांधला जातो. मान्यतेनुसार देवाने भौतिक जगामध्ये 14 लोक बनवले होते. जगामध्ये भूलोक, भुवर्लोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अतल, वितल, सतल, रसातल, तलातल, महातल आणि पातल यांचा समावेश होतो. मान्यतेनुसार अनंत सूत्रामध्ये 14 गाठी 14 लोकांचे प्रतीक म्हणून बांधल्या जातात. तर असे देखील म्हणतात की मानवी देहामध्ये 14 प्रमुख ग्रंथी असतात आणि या ग्रंथीचे प्रतीक म्हणूनच दोऱ्याला 14 गाठी असतात. जो 14 वर्षांपर्यंत सतत अनंत चतुर्दशीचे व्रत करतो त्याला विष्णू लोकांची प्राप्ती होते, असा देखील सर्वांचा विश्वास आहे. अनंत चतुर्दशीची पूजा विधी कशी करावी? तर सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यावर घरच्या देवाची देवपूजा करावी. अन्न ग्रहण न करता निराहार राहून कलशाची स्थापना व पूजा करावी. तसेच विष्णूचे म्हणजे अनंताची स्थापना करावी. आता त्यासमोर कुंकू, केसर, हळद वापरून कच्च्या धाग्याचा म्हणजे 14 गाठींचा अनंत धागा ठेवावा. अनंत धाग्याची तसेच विष्णू देवाची पूजा करावी. सुगंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी पूजा करून त्यानंतर अनंत देवाची कथा ऐकावी आणि सहस्र विष्णू नामाचे स्तोत्र पठण करावे. पूजेच्या शेवटी एका भांड्यात दूध, सुपारी व अनंताचा धागा टाकून क्षीरमंथन करावे. अनंताच्या पूजनामध्ये भोपळ्याचे घारगे आणि वडे यांचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी व अनंत देवाचे ध्यान करून अनंत सूत्र पुरुषांनी उजव्या हातावर आणि स्त्रियांनी डाव्या हातावर बांधावे. अनंताचा धागा बांधताना हा मंत्र म्हणावा. अनंत संसार महासमुद्रे मगन समभ्युदर वासुदेव अनंत रूपे विनियोजवस्व यनंत सूत्राय नमो नमस्ते.